नमस्कार, Gauri's किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला उपवासाचे तीन पदार्थ दाखवणार आहे. ते म्हणजे उपवासाचा ढोकळा, कॅरमल चिक्की आणि साबुदाणा खिचडी. चला तर मग काही जास्त वेळ न घालवता सुरू करूया आजच्या रेसिपीला. आजची उपवासाची पहिली रेसिपी आहे साबुदाणा खिचडी. सर्वप्रथम यासाठी लागणारे साहित्य पाहूया. तर मी इथे घेतला आहे एक वाटी साबुदाणा. हा साबुदाणा मी स्वच्छ धुवून पाण्यामध्ये भिजत घालायला ठेवला आहे. हा साबुदाणा दहा मिनिट पाण्यामध्ये भिजत घालायचा आहे. नंतर पाणी निथळून घ्यायचं आणि चार ते पाच तासासाठी तसंच झाकून ठेवून द्यायचा. कढईत मी शेंगदाण्याचं तेल घातलं आहे. तुम्ही तुपाचासुद्धा वापर करू शकता. तेल गरम झालं की त्यात जिरं घालायचं. जिरं तर तडलं की यात बारीक चिरलेली हिरवी मिरची घालायची. उपवासाच्या खिरीची रेसिपीसुद्धा मी माझ्या चॅनलवर अपलोड केलेली आहे. तुम्हाला ती बघायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तो व्हिडिओसुद्धा तुम्ही नक्की बघा. चार ते पाच तासानंतर साबुदाणा फार छान मुरलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता या शेंगदाण्याचं कूट आणि मीठ घालून मी एकत्र करत आहे. हे बघा, मिरची छान फ्राय झालेली आहे. आता मी यामध्ये उ-, उकडलेला बटाटा बारीक करून घालत आहे. आता हा उकडलेला बटाटासुद्धा तुम्ही दोन ते तीन मिनिट फ्राय करून घ्यायचा. तुम्हाला जर जास्त तिखट आवडत असेल तुम्ही यात लाल तिखटसुद्धा घालू शकता. आता यामध्ये साबुदाणा शेंगदाणा जो मिक्स केला होता तो घालूया. याला छान हलक्या हाताने एकजीव करून घ्यायचा आहे. साबुदाणा खिचडी करत असताना तेल कमीच घालावे, कारण की शेंगदाण्याला तेल सुटत असल्यामुळे जास्त तेलकट होऊ शकते खिचडी. यात मी चवीला थोडीशी साखर घालत आहे. तुम्ही साखर नाही घेतली तरी याची चव खूप छान लागते. साखर व्यवस्थित मिक्स झाल्यावर याला पाच मिनिट झाकण ठेवून वाफ येऊ देऊया. तयार आहे आपली साबुदाणा खिचडी. मला साबुदाणा खिचडी दही आणि लिंबाबरोबर आवडते. तुम्हाला कशाबरोबर खायला आवडते हे खाली कमेंट बॉक्समध्ये लिहा. चला मग वळूया आपल्या उपवासाच्या दुसऱ्या रेसिपीकडे. ती म्हणजे कॅरमल चिक्की. बनवायला अगदी सोपी आहे आणि फक्त तीन साहित्यापासून तयार होते. सर्वप्रथम आपण गॅसवर कढई ठेवूया, त्यामध्ये शेंगदाणे भाजायला घेऊया आणि मंद गॅसवर शेंगदाणे आपल्याला भाजायचे आहेत. दहा मिनिट शेंगदाणे भाजून घेतल्यानंतर त्यामध्ये थोडंसं पाणी शिंपडायचं आणि मंद गॅसवर आणखी दहा मिनिट भाजून घ्यायचे. पाणी शिंपडल्यामुळे काय होते की शेंगदाणे चालं भरकन निघतात आणि शेंगदाणे चवीला छान लागतात. हे बघा, शेंगदाणे भाजून झालेले आहेत. गॅस बंद केलेला आहे आणि शेंगदाणे थंड करायला ठेवलेले आहेत. तुम्ही बघू शकता शेंगदाणे थंड झाल्यावर साला किती इझिली निघत आहे. हे बघा, शेंगदाण्याचे याप्रमाणे दोन भाग करून घ्यायचे आहे. आता कॅरमल बनवायला घेऊया. एका जाड बुडाच्या कढईमध्ये साखर तुम्ही पाणी न घालता अशाच प्रकारे पसरवून घ्या.
साखर पूर्ण कढईमध्ये इव्हनली पसरली पाहिजे. हे बघा, याप्रमाणे कमी गॅसवर आपण साखरेला वितळू देणार आहोत. साखर वितळून घेताना यामध्ये चमचा अजिबात फिरवायचा नाही आहे. तुम्ही जर चमचा फिरवला साखर यामध्ये गाठी होतील आणि आपल्याला त्या नको आहेत. साखर करपणार नाही याची काळजी घ्यायची आणि मंद गॅसवर साखर कॅरमलाइज होऊ द्यायची. हे बघा, एका बाजूने साखर कॅरमलाइज होत आलेली आहे आणि दुसऱ्या बाजूने साखर थोडीशी दाटसर टाकल्या गेल्यामुळे कॅरमलाइज व्हायला वेळ लागत आहे. तर अशा वेळी आपल्याला सर्व साखर एकसारखी मेल्ट व्हायला हवी. तेव्हा तुम्ही यात चमचा न फिरवता तुमच्या कढईला किंवा भांड्याला गोल फिरवायचा आहे. हे बघा, तुम्ही याप्रमाणे भांड्याला या मोशनमध्ये गोल फिरवायचं आहे. मी इथे फक्त शेंगदाण्याची चिक्की करत आहे, पण तुम्हाला हवं असेल तुम्ही या ड्रायफ्रूटसुद्धा घालू शकता. ड्रायफ्रूट्स नाही घातले तरी फक्त शेंगदाण्याची चिक्कीसुद्धा फार छान लागते. हे बघा, साखर छान कॅरमलाइज झालेली आहे, एकदम गोल्डन ब्राऊन छान रंग आलेला आहे त्याला. आता आपण यात एक सिक्रेट इन्ग्रेडियंट टाकणार आहोत, तो म्हणजे बेकिंग सोडा. बेकिंग सोडा टाकल्याने चिक्की छान कुरकुरीत आणि भुसभुशीत होते. आपण घरी जेव्हा चिक्की करतो तेव्हा ते सहसा खूपच कडक होते आणि चावायलाही त्रास होतो, पण सोडा टाकल्यामुळे चिक्की चावायलाही सोपी जाते आणि चवीला छान लागते. आता मी शेंगदाणे घालून एकत्र केलं आहे. याला मी बटर पेपरवर काढून घेत आहे. याला थंड करून याचे काप करून घ्यायचे. हे बघा, चिक्की किती इझिली तुटत आहे आणि बिलकुल कडक नाही झालेली आहे. ही चिक्की दिसायला अतिशय सुंदर दिसत आहे आणि खायला पण पौष्टिक आहे. तर पुढच्या वेळेस बाहेरून चिक्की आणल्यापेक्षा घरीच ही रेसिपी करून बघा. चला तर मग वळूया आपल्या शेवटच्या रेसिपीकडे. हा आहे उपवासाचा ढोकळा. हा बनवायला अगदी सोपी आणि खायला खूप टेस्टी आहे. फक्त दोन साहित्यापासून हा ढोकळा तयार होतो. तुम्ही बघू शकता ढोकळा अगदी स्पंजी झालेला आहे. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. या वाटीने मी एक वाटी भगर आणि अर्धे वाटी साबुदाणा सहा तास भिजत घातला होता. भगर आणि साबुदाणा छान भिजल्यावर याची मिक्सरमधून एकत्र पेस्ट करून घ्यायची. ह्या मिश्रणाला ओव्हरनाईट फर्मेंट करायला ठेवायचे आहे. हे बघा, हे मिश्रण मी रात्रभर छान फर्मेंट करायला ठेवलेलं होतं आणि हे आता छान फर्मेंट झालेलं आहे आणि छान बुडबुडेसुद्धा आलेले आहेत. आता यामध्ये मी घालत आहे जिरं, चवीला मीठ, बारीक चिरलेली हिरवी मिरची, साखर आणि एक चमचा तेल. आता याला हलकेच मिक्स करून घ्यायचं.
एका भांड्याला तेल लावून त्यामध्ये बॅटर घालायचं आहे आणि स्टीम करायला ठेवायचं आहे. हे भांडं डायरेक्ट पाण्यामध्ये ठेवायचे नाही, त्यामध्ये अशा प्रकारची अडणी किंवा एखादी ताटली ठेवायची आणि त्यावर हे भांडं ठेवायचं. झाकण ठेवून वीस पंचवीस मिनिट त्यावर वाफ येऊ द्यायची. गॅसचा पॉवर मोठाच ठेवायचा. हे बघा, पंचवीस तीस मिनिट झालेलं आहे आणि ढोकळा छान स्टीम झालेला आहे. आता आपण यासाठी तडका बनवून घेऊया. गरम तेलात जिरं घालायचं. जिरं तर तडलं की हिरवी मिरचीचे तुकडे घालायचे. मिरची चांगली होऊ द्यायच्या. आता यामध्ये साखर, लिंबाचा रस आणि पाण्याचे मिश्रण करून घातलेलं आहे. ह्या तडक्याला छान उकळी येऊ द्यायची. आता आपला तडका तयार आहे. तुमच्या आवडीप्रमाणे ढोकळ्याची लहान किंवा मोठी काप करून घ्यायचे. आपण तडक्यामध्ये पाण्याचे मिश्रण यासाठी घातलेलं आहे, त्याने ढोकळा मऊ होतो आणि तो गळ्यामध्ये फसत नाही. हा गरम गरम तडका ह्या गरम ढोकळ्यावर टाकायचा आहे. बघा, अजिबात वाटत नाही आहे हा ढोकळा उपवासाचा आहे म्हणून. जितका दिसायला सुंदर तितकाच खायला हा ढोकळा स्वादिष्ट आहे. यामध्ये साबुदाण्याचं प्रमाण अगदी कमी असल्यामुळे हा पचायलासुद्धा अगदी सोपा आहे. बघा किती छान आणि मऊ झालेला आहे. हा ढोकळा उपवासाचा असल्यामुळे तुम्ही शेंगदाण्याची चटणी किंवा दह्यासोबत खाऊ शकता. उपवास नसला तरी तुम्ही हा ढोकळा इतर वेळी करू शकता. एक वेळ तुम्ही हा ढोकळा बनवला की तुम्ही नॉर्मल ढोकळासुद्धा विसरून जाल. जेव्हाही तुम्हाला उपवास असणार तेव्हा तुम्ही हा भगरीचा ढोकळा आवर्जून करून बघा. तुम्हाला या सर्व रेसिपीज कशा वाटल्या मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला जर या उपवासाच्या रेसिपी आवडल्या असतील तर व्हिडिओला like करायला विसरू नका. अशाच आणखी रेसिपी बघत राहण्यासाठी माझ्या Gauri's Kitchen या चॅनलला subscribe करायला विसरू नका.